आई सांगते त्याच्यानंतर मी एकदा वाचून घेते. तेव्हा ती म्हणाली की तू खूप गोड आहेस, तू खूप क्यूट.
मध्ये बघता
बघता कोणतरी आलं आणि त्यांनी मला अ, त्यांनी आईला विचारलं की ही सिरियलमध्ये काम करते नाही, पण आम्ही त्या दिवशी अ, पाणीपुरी केली होती
पार्टी ना. आहेत माझ्या
वाह!
म्हणजे आई आजी.
हं.
तर त्यांनी माझ्यासाठी मावा केक आणला होता. माझ्या आजीने माझ्यासाठी दोन टॉप आणले, मस्त वाटलं, एवढे सुंदर टॉप.
खूप होते तर
मी शूट करते तेव्हा मला अजिबात कंटाळा येत आणि मेकअप मला खूप जास्त आवडतं.
जेव्हा हे होते ते. मला मेकअप मधलं लिपस्टिक सगळ्यात जास्त आवडतं.
सिंगिंग पण आवडतं, ॲक्टिंग पण आवडते.
ती आवडते.
थकून घरी गेले तरी मला खेळायचं असतं. रात्री मी अकरा बारा वाजता गेले तरी मला घेऊन आलेलो असतो आम्ही, मग तेव्हाच करतो.
बुक्स घेऊन
शूटिंग करताना जर फ्री टाइम मिळाला तर तेव्हा म्हणायचं.
कसं
कसं म्हणायचं?
तर घट्ट मिठी मारते तिला, कारण
हां, बोल. हाय, हॅलो, नमस्कार. मी दीपिका तुमचं स्वागत करते Marathi Chaskaवर. बरं, आता मी आली आहे ढेपेवाड्यात, कारण कारणही तितकंच खास आहे. Gharoghari Matichya Chuli ही नवी मालिका आपल्या भेटीला येते आणि त्याच निमित्ताने ढेपेवाड्यात खास सेलिब्रेशन ठेवण्यात आलं होतं. ते म्हणजे ओवीच्या आई-वडिलांच्या दहा वर्षाची अॅनिव्हर्सरी होती आणि ओवी छान दिसते आज, मस्तपैकी तटून थटून तयार होती आणि ओवीने आज अँकरिंग सुद्धा केलंय. हो ना ओवी? मजा आली?
खूप मज्जा आली, मस्त वाटलं अँकरिंग करायला.
हो ना? काय म्हणजे ठरवलेलं का काकासोबत मिळून सगळं कसं बोलायचं, काय बोलायचं? आणि काकाची मस्तपैकी पाय खेचत होतीस तू ना?
हो, खूप मज्जा आली.
मजा आली ना ते सगळं करायला? कोणी सांगितलेले असे मस्त मस्त डायलॉग्स?
मला स्क्रिप्ट दिली होती, त्या स्क्रिप्ट मधलं पाठ करून मग खाली जाऊन आम्ही बोललो.
हो का? मग आता स्क्रिप्ट येणारच आहे. अगोदरही तू मालिकेत काम केलंयस आणि स्क्रिप्ट आता मोठी-मोठी येणार आहे. आता ओवी मोठी-मोठी होत जाणार तर स्क्रिप्ट पण मोठी-मोठी होत जाणार ना? मग तुला कसं पाठांतर होतं हे सगळं?
आई माझं सगळं पाठांतर करून घेते.
आई पाठांतर करून घेते. बरं. आणि तू कसं वाचतेस गं? मम्मी आधी, आई तुला आधी सांगते की असं-असं बोलायचंय, की तूच स्वतःचं इम्प्रोव्हायझेशन करतेस?
पहिले आई सांगते, त्याच्यानंतर मी एकदा वाचून घेते माझं माझं एकटीच.
वॉव! आणि तूच स्वतः ठरवतेस ना कसं काय करायचंय ते? किती छान. बरं, आता रेश्मा आणि सुमित आहेत दोघं जण. दोघं जणांना तू पहिल्यांदा जेव्हा भेटलीस तेव्हा काही गंमत घडलेली का गं?
तेव्हा तर हो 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 एक झाले
काय झालेलं?
की ना अ, तेव्हा
सांग. <chuckles> चालेल. पहिल्यांदा भेटली असशील ना लुक टेस्ट वगैरेला, की डायरेक्ट सेटवरतीच भेटलीस?
म्हणजे डायरेक्ट सेटवरतीच भेटलो होतो.
सेटवरतीच भेटलीस? काय कोण आव क- कसं स्वागत केलं त्यांनी? तुला ओळखत होते का? तू रेश्माताईला जाऊन भेटलीस तेव्हा ती काय म्हणाली?
तेव्हा ती म्हणाली की तू खूप गोड आहेस, तू खूप क्यूट आहेस आणि तू छान दिसतेस. तेव्हा मी एक अ, फ्रॉक घालून गेले होते, तर तो ती मला म्हणाली की तू खूप छान दिसतेस.
ओ, किती गोड. बरं, रेश्माताईचं आधीचं काम तू बघितलंयस ना, तिच्या आधीच्या मालिकेतलं? तुला आवडलेलं ते काम?
हो.
हो ना?
आमच्या घरातल्या सगळ्यांना ते अ, काम आवडलं होतं.
खूप आवडलेलं आहे ना. आणि आता तुला रेश्माताईसोबत काम करायला मिळतंय. जेव्हा तुला कळलं की ही मालिका आता येते तुझ्याकडे आणि इतके छान छान ऍक्टर्स असणार आहेत सोबत, ऍक्टर्स आता तुझे फ्रेंड्स झाले आहेत सगळेजण, तुला आता शाळेत अशी काही स्पेशल ट्रीटमेंट मिळते का ग? हो ना? काय आता फ्रेंड्स असे सेल्फी घ्यायला येतात का तू आल्यावरती, ओवी आली सेल्फी घेऊया आपण?
नाही, पण स्कूलमध्ये अजून मोबाईलच नाहीये.
<laughs> मग जेव्हा बाहेर अशी मार्केटमध्ये जातेस, मॉलमध्ये जातेस, त्यावेळेला असं होतं का ग?
हो.
काय काय एखादा किस्सा घड घडलाय असा काही?
की ना एकदा आम्ही जात होतो बाहेर, अ, आम्हाला अ, सामान घ्यायचं होतं थोडंसं, म्हणजे आईला घ्यायचं होतं. तर आम्ही मॉलमध्ये जात होतो. मॉलमध्ये बघता-बघता कोणतरी आलं आणि त्यांनी मला अ, त्यांनी आईला विचारलं की ही सीरियलमध्ये काम करते ना? तर आई म्हणाली हो, ती सीरियलमध्ये काम करते. त्याच्यानंतर त्यांनी अ, माझ्याबरोबर एक फोटो घेतला.
किती गोड. आणि आता सगळीकडे ओवी दिसणार आहे. जेव्हा पहिला प्रोमो आउट झालेला ना, तेव्हा तू स्वतःला बघितलंस त्या प्रोमोमध्ये? अ, काय काय केलेलंस? आणि तो प्रोमो सगळ्यांना पाठवला असेल आई बाबांनी. काय केलंस? काय पार्टी वगैरे झालेली का घरी?
नाही, पार्टी नाही, पण आम्ही त्या दिवशी अ, पाणीपुरी केली होती घरी.
वाव! ओवीला पाणीपुरी खूप आवडते म्हणजे?
हो.
हो ना?
हो.
मग तुला बनवता येते का ग? आईला मदत करतेस पाणीपुरीमध्ये?
कधी-कधी.
काय काय असतं पाणीपुरीत? बरं सांग बघू.
अ, पा हां, आजीला अ, मदत करते मी. आई कधी-कधीच बनवते.
हा. <laughs>
पाणीपुरी आई कधी-कधी बनवते, नाहीतर बाकीचं ती रोजच बनवते.
मग तू ओके. मग हा, मग तुला काय काय आव- काय पाणीपुरीतलं आवडतं?
अ,
तिखट आवडते, गोड आवडते की कशी आवडते?
मीडियम.
मीडियम वाली आवडते. आणि आजीच्याच हातची आवडते का ग?
नाही. अ, सगळ्यां सगळ्यांच्या हातची.
अशी सगळं सगळ्यांच्या हातची आवडते. बरं, सेटवरती झालंय का काही खास, काय कोणी काही बनवून आणलंय ओवीच्या स्पेशल, ओवीच्या आवडीचं काही?
बनवून नाही आणलंय, पण एकदा ना अ, आज आजी ज्या दाखवल्यात माझ्या, म्हणजे आई आजी, तर त्यांनी माझ्यासाठी मावा केक आणला होता सेटवर.
हम्म. ए, किती गोड. आता तुझे खूप लाड सुरू आहेत आणि आता डिरेक्टर सर सुद्धा म्हणाले की ओवी खूप दंगा घालत असते सेटवरती आणि इतका दंगा करते सिरियस सीन मध्ये आणि सिरियस सीन पण करतेस. कसं जमतंय हे एवढ्या छोट्या वयात तुला?
<chuckles>
<laughs> काय आता नातेवाईक काय म्हणतात तुझ्या या रोलला बघून? तुझं आता छानपैकी सगळं झालंय, तुझे अ, बाकीचे सुद्धा असतील, आत्या, मामा, मामी सगळे असतील, काय किती लाड करतात आणि काय म्हणतात ते सगळे?
खूप लाड करतात आणि ते अ, सगळे जेव्हा येतात तेव्हा काही ना काहीतरी गिफ्ट घेऊन येतात माझ्यासाठी. अ, आणि ते मला दरवेळेला काँग्रॅच्युलेशन्स करतात फोन करून. नंतर अ, ते मला तिकडून गिफ्ट्स पाठवतात, येताना परत गिफ्ट्स घेऊन येतात, हे सगळं ते करतात.
म्हणजे आता असं झालंय ना की तुझा रोजच बर्थडे आहे. हो ना?
हां.
<chuckles> रोज रोज गिफ्ट्स येत आहेत या मुलीला. कोणाचं गिफ्ट सगळ्यात जास्त आवडलं आणि काय होते ते गिफ्ट? काय होतं ते गिफ्ट? एखादं गिफ्ट?
अ,
ड्रेस वगैरे, ज्वेलरी काय असो, खायचे पदार्थ.
माझ्या आजीने माझ्यासाठी दोन अ, टॉप आणले होते. ते टॉप बघितले आणि मला तिने सांगितलं नव्हतं की मी टॉप आणणार आहे आणि ते टॉप बघितले आणि मला खूप मस्त वाटलं. एवढे सुंदर टॉप अ, हे होते ते. खूप सुंदर होते ते टॉप्स. मला खूप आवडले.
हं. वॉव! किती गोड. आता असे मस्त-मस्त गिफ्ट्स मिळवत राहणार आहे ही मुलगी आणि प्रेक्षकांकडून कौतुकाची थाप नक्कीच मिळणार आहे तुला, कारण इतक्या छोट्या वयात तू इतकी मस्त भूमिका साकारतेस. याआधीही साकारलेस आणि आता या मालिकेतून घराघरात पोहोचणार आहेस. बरं, जेव्हा मेकअप करत असतेस, काय तुला मेकअप करायला कितपत आवडतं आणि किती मजा येते आणि काय आवडतं?
खूप जास्त आणि मला अ, खूप जास्त मजा येते. मला शूटिंग करायला पण मजा येते. जेव्हा मी शूट करते तेव्हा मला अजिबात कंटाळा येत नाही. खूप मजा येते मला आणि मेकअप मला खूप जास्त आवडतो. मला मेकअपमधलं लिपस्टिक सगळ्यात जास्त आवडतं.
ओह! मग कितीशा अशा लिपस्टिक जमा करून ठेवल्यास गं आत्ताच? काही कोणते हां.
मी नाही जमा केलंय. आईकडे आहेत दोन तीन लिपस्टिक ज्या आईने ठेवलेल्या आहेत पर्समध्ये.
आ, त्यातल्या तुला आवडीच्या आहेत त्या सगळ्या ना? <chuckles> म्हणजे आता ही लिपस्टिक अशा वेगवेगळ्या ट्राय करताना दिसणार आहे. बरं, आता शाळेचा अभ्यास, इथलं स्क्रिप्ट, सगळं काम, बरं बाकीचं अजून काय-काय करायला आवडतं? काही अजून करतेस का सिंगिंग वगैरे?
सिंगिंग मला आवडतं आणि अ, मला सिंगिंग पण आवडतं, ॲक्टिंग पण आवडते आणि अं,
आणि अजून काय-काय खेळायला आवडतं?
हां, खेळायला खूप जास्त आवडतं. म्हणजे मी जरी रात्री थकून घरी गेले, तरी मला खेळायचं असतं. रात्री मी अकरा बारा वाजता गेले तरी मला खेळायचं असतं.
मग अभ्यास कधी करतेस गं?
जेव्हा वेळ मिळतो इकडे फ्री टाईम मिळतो तेव्हाच अ, बुक्स घेऊन आलेलो असतो आम्ही, मग तेव्हाच करतो. शूटिंग करताना जर फ्री टाईम मिळाला तर तेव्हाच करतो.
म्हणजे आईची ड्युटी खूप मोठी आहे ना तुझ्या मागे. अभ्यास पण करून घ्यायचा आहे, स्क्रिप्ट पण पाठांतर करून घ्यायची आहे, मुलीचे लाड पण पूर्ण करायचे आहेत. खूप आई किती छान-छान करते ना तुझ्यासाठी.
हो.
आईला आता thank you बोलायचं असेल तर कसं बोलशील?
<chuckles>
<laughs> इमोशनल झालीस? <laughs> बरं, ठीक आहे. हां.
तसं
आठवते.
<chuckles> कसं म्हणायचं?
कसं म्हणायचं बाई, आई आमची खूप गोड आहे. बरं, आईने एवढं त- हा बोल.
पहिले तर घट्ट मिठी मारते तिला, कारण अ
अ, आणि पप्पा देतेस ना?
हां, आणि thank you म्हणणार.
किती गोड, किती गोड. कारण Wow.
Thank you so much.
बरं, कॅमेऱ्याच्या मागे आई सुद्धा आहे आणि ती तितक्याच भावनिकपणे ब- मुलीकडे बघते आणि आता बघू शकता ती किती खुश आहे. Thank you so much ओवी, आणि अशीच मस्तपैकी राहा आणि असं स्क्रीनवरती छानपैकी तुझं अधिराज्य गाजव. Thank you.
Thank you, thank you so much.